तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पा- पाहू शकता तुम्ही. चालते ते पुढे चालते, पुढे चाल, पुढे चाल. पाहू शकता, लहान झाड आहे, त्याला पाहू शकता किती बारीक कैरी आले आलेले पाहू शकता. आणि दिदी हाताने ओ ओढून घेतो. तोडू नको बेटा, तोडू नको, तोडू नको. इकडे इकडे पाय, तोडू नको. पाहू शकता किती बारीक कैरी लागलेले आहे. पाहू शकता, अशी बारीक कैरी आलेले आहे. पाहू शकता, पाहू शकता मित्रांनो, किती भारी कैरी आलेले आहेत. लहान पोरगा हातातून आपल्या हाताने तो तोडून गेला असं आंबे, तशी आमची दीदी हातातून तोड तोडून गेला अशी कैरी आहे. हां, तो तोडू नको बेटा, इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय रे. तर मित्रांनो, लय भारी आंबे आहे. ल- लहान झाड आहे, पण त्याला लहान झाडापासूनच आंबे आहेत ते लागलेले आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने झाड आहे. बांधत लागवड केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आंबे खायला भेट भे मिळतील मित्रांनो. त्यामुळे अशा एक दोन किंवा तीन चार असं झाडे लाग लावले पाहिजे शेतामध्ये बांधायला, जेणेकरून आपल्याला आंबे खायला भेटेल. पाहू शकता, आपल्याला लहान पोरं किती भारी खुश होतात असे लहान लहान झाडं पाहून. तोडू नका बेटा, तो तोडू नको. हां हां हां, गोड आंबे ना, तोडू नको, तोडू नको, तोडू नको रे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आंबे आहेत, लहान लहान झाड आहेत, पण लय भारी आंबे आले आलेले त्यांना. तो तोडू नको बेटा, तोडू नको रे. पाहू शकता, हे झाड एकदम लहान आहे, पण त्याला कैऱ्या लय भारी आहे. पाहू शकता, आमची आ- विद्या दिदी आंबे आंब्यांना पाहून लय खुश झाली. लहान लहान झाड आहे, पण त्याला आंबे लय भारी आहेत, म्हणून त्याला तिला लय खुश वाटू राहिलं की आंबे मी स्वतःहून त्या पक पकडून घेते आणि त्यांना आपण आपण त्यांना तोडून घेतो आहे आपल्या हाताने. लहान मुलांना तसं आंबे तोडता येत नाही, पण ह्या लय भारी झाड आहे, लहान झाड आहे, म्हणून त्याला खूप आनंद वाटत आहे आंब्याला. आंब्याला पकडून लय भारी आनंद वाटते. इकडे बेटा, चल. हां हा हा, इकडे बघ, पटू वाटत पटू. हां, तर भावांनो, खूप भारी असे झाड आहे आंब्याचं आणि लहान लहान झाडाला खूप भारी कैऱ्या लागलेल्या आहे, कैऱ्या. पाहू शकता मित्रांनो, आमची दीदी खूप लय खुश झाली, लय खुश झाली. तिला लय आवडले आंबे. हे असे आंबे पाहिलेले नाही तिने. तिच्यापेक्षा थोडंसं मोठं आहे आंब्याचं झाड, पण त्याला खूप आंबा आंब्याच्या कैऱ्या आंबे लागलेले आहे. खूप कैऱ्या भारी भारी लागलेले त्यांना, म्हणून आणि दिदीला लय खुश झाली. चला बेटा, पुढे पुढे यायचं बेटा, पुढे चला, चला आपल्याला ग- जायचं घरी, चला. हां, आंबे पकड, आंबे पकड. हं, हां, इकडे पकड. हां हां, का- मी आंबा खा आंबे खातो आहे. तुटून पण करत आहे जरा जरा फक्त. हां, तर मित्रांनो, पाहू शकता मी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आमची दिदी आंबे खा खा खाण्यासाठी कच्चे कच्चे आंबे असल्यामुळे ती खात नाही, आंबट लागतं म्हणून मग आंबा खाऊ शकत नाही मित्रांनो. टाटा बाय बाय कर, टाटा बाय बाय कर. चला चला चला.